नमस्कार मित्रांनो, आपल्याला शालेय पोषण आहाराचं ऑनलाईन ऑडिट आपल्याला करायचं आहे. Internal audit for the year, म्हणजेच की 2020 पासून ते 24 पर्यंत, म्हणजे 23-24 पर्यंत आपल्याला पूर्ण करायचं आहे. प्रत्येक तालुका स्तरावरून आपल्याला युजर ID आणि पासवर्ड दिलेला असेल तो आपल्याला इथे टाकायचा आहे. तो साईट कोणती या संदर्भातला हा व्हिडिओ बघा. सुरुवातीला गुगल क्रोमवरती आपल्याला ब्लॉक BL असं टाकल्यानंतर तुमच्यासमोर सम करा, तर क्लिक करा, तर क्लिक करा आणि येणाऱ्या पहिल्याच या साईटला आपल्याला लॉग इन करायचं आहे. हे बघा, अशा रीतीने याला क्लिक केला की तुमच्यासमोर एक पेज नवीन ओपन होईल. त्या पेजवरती एखाद्या वेळेस नेट इश्यू येऊ शकतो. हां, आता आलेल्या पेजवर तुम्हाला आता लॉग इन करायचं आहे दिलेल्या पासवर्डवरून. मी सेव्ह केल्यामुळे तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर असं पेज समोर येईल. यामध्ये इथे एंटर UDISE code, आपल्या शाळेचा जो काही कोड असेल तो तुम्हाला एंटर करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने कोड एंटर केला की सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला पूर्ण शाळेचं नाव येईल आणि ते खाली बघा प्रोसीड नाव आहे, या बटनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली सर्वात प्रथम बँक अकाउंट इन्फॉर्मेशन दिसेल. यामध्ये तुम्हाला बँकेची पूर्ण माहिती इथे भरलेली आहे. आता ओपनिंग बॅलन्सवर आता आपल्याला क्लिक करायचं आहे. ओपनिंग बॅलन्स तुमचं 1 एप्रिल 2020 रोजी जे असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आणि सेव्ह आणि प्रोसीडला क्लिक करायचं. त्यानंतर आता इथून पुढे तुम्हाला प्रत्येक ट्रान्झॅक्शननुसार तुमच्या प्रत्येक तारखेला केले गेलेल्या व्यवहारानुसार आपल्याला इथे एंट्री घ्यायची आहे. बघा, इथे तुम्हाला तुमच्या पासबुकवरून आपण एक ऑफलाईनची हार्ड कॉपी काढून घेतलेली आहे. ती PDF भरून तुम्हाला हे डाटा भरायचा आहे. 1 तारखेला जर तुम्ही आता एक करू शकता, 1 तारखेला अगोदर जमाच्या पूर्ण एंट्र्या करून घ्यायच्या.
मी काय म्हणतो लक्षात घ्या, जमाच्या पूर्ण एंट्र्या करून घ्यायच्या. R2 हे बघा, जमा अनुदान किंवा जे कोणतं अनुदान आलेलं असेल त्याचा हा कोड आहे, इथे प्रविष्ट करा. आलेली रक्कम कोणत्या सालची आहे ती तुम्ही इथे टाका आणि किती रक्कम आली ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. अशा रीतीने हे एंट्री तुम्हाला करायची आहे. अगोदर पूर्ण एंट्र्या, आता ही सेव्ह बटनवर क्लिक करा, इथे तुम्हाला ती एंट्री झालेली दिसेल. आता ते कुठे आहेत एंट्री, हे बघा, ऑल व्ह्यूज ट्रान्झॅक्शनवरती गेलात की तुम्हाला त्या एंट्र्या दिसतील. आता बघा, अगोदर मी केलेले होते, आता एक चुकीची एक एंट्री मी करून दाखवली. आता याला डिलीट करतो. तुम्हाला जर वाटलं एखादी चुकीची एंट्री झाली आहे, इथे डिलीटचं पण बटन आहे, तुम्ही याला डिलीट अशा रीतीने करू शकता. आता इथे दोनच एंट्र्या दिसतील तुम्हाला. आपल्याला अगोदर काय करायचं आहे, पूर्ण प्राप्त झालेलं अनुदान यांच्या एंट्र्या करायच्या आहेत. सेव्ह आणि प्रोसीडवर करायचं आहे. तुम्हाला ॲटोमॅटिकली इथे खाली बघा, इथे 31 मार्च 2021ची क्लोजिंग बॅलन्स दिसेल. कधी पूर्ण जमाच्या एंट्र्या आणि त्यानंतर विड्रॉल झालेल्या एंट्र्या केल्यावरती राहिलेल्या रकमेतून जी शिल्लक रक्कम दिसेल ती इथे तुम्हाला येईल. आणि तुमची हार्ड कॉपी जी आहे त्यावर सुद्धा ही रक्कम जुळली पाहिजे, कारण आपल्याला ते अपलोड करायचं आहे, त्याचा स्कॅन करून ते आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यामुळे अशा रीतीने तुम्हाला ही माहिती भरायची आहे. आता हे कॅश आणि ट्रान्झॅक्शनमधला हे मुद्दा आहे. आता तिसरा मुद्दा आहे डिटेल्स ऑफ स्टुडंट. प्रत्येक तारखेवाईज त्यानंतरचा मुद्दा आहे की हे पूर्ण माहिती भरून झाल्यावरती मग तुम्हाला याच्यामध्ये माहिती आहे, तो जी फिलअप जो फॉर्म केला आहे तुम्ही ऑफलाईनमधला हार्ड कॉपी, त्यामधली जी माहिती आहे, पात्र विद्यार्थी किती, तुम्ही किती जणांना दिला आहार, शिजून किती दिवस दिला, ताटांची संख्या, हे सगळं तुम्हाला इथे काढायचं आहे. कशामध्ये, details of student. Details of स्टॉकमध्ये यामध्ये सुद्धा तारखेमाई शैक्षणिक वर्ष नाही, आर्थिक वर्षवाईज तुम्हाला आलेला तांदूळ किती आला किती नाही हे तुम्हाला इथे द्यायचं आहे. आणि मग ग्रँड सरेंडर या ठिकाणची शासन खाती भरणा जर केला असेल तर तुम्हाला इथे द्यायचं आहे, नसेल तर हे झिरो येणार. आणि फायनल सबमिशन, आता फायनल सबमिशनमध्ये तुम्हाला इथे PDF file submit करायची आहे आणि अपलोड फिनिश एवढं करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला माहिती ऑनलाईन करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.